मिरज तालुक्यातील तुंग येथील बंदघर चोरट्यांनी फोडून घरात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 30 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही शनिवार दिनांक 6 जानेवारी ते सोमवार दिनांक 8 जानेवारी या कालावधीत घडली. या प्रकरणी प्रभाकर लक्ष्मण कांबळे, वयवर्ष 26, राहणार तुंग यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रभाकर कांबळे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील तुंग येथील आकाशवाणी केंद्राजवळ राहतात. शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ते कामानिमित्त कुटुंबियांसह परगावी गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 30 हजारांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कांबळे घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीचा प्रकार निदर्शनास आला. यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.